संविधान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक मोठं जाडजूड पुस्तक येतं, बरोबर? पण आज आपण या पुस्तकाच्या पलीकडे जाणार आहोत. आपण पाहणार आहोत की हे संविधान एका आदिवासी शाळेतल्या मुलांसाठी एक जिवंत उत्सव कसं बनतं. नमस्कार, मी तुमचा शिक्षक डॉक्टर अमित नाईक. आज आपण मिळून आपलं संविधान समजून घेऊया आणि याची सुरुवात अर्थातच या संविधानाचे जे मुख्य शिल्पकार आहेत dr babasaheb ambedkar त्यांच्यापासून करूया. तर आपण थेट एका ठिकाणी जाणार आहोत, एका आदिवासी निवासी शाळेत. इथे संविधान दिन कसा साजरा होतो याची एक आखणी माझ्याकडे आहे आणि मला वाटतं यातूनच आपल्याला संविधानाचा खरा अर्थ, त्याचं महत्त्व कळणार आहे. जरा या शाळेचं वेळापत्रक बघा. हे फक्त एक औपचारिक ध्वजारोहण नाहीये. अरे वा, इथे भाषणं आहेत, स्पर्धा आहेत आणि एक खास नाटकसुद्धा बसवलंय. म्हणजे हा काहीतरी सरकारी कार्यक्रम नाहीये, तर मुलांसाठी शिकण्याचा आणि मजा करण्याचा एक खराखुरा उत्सव आहे. आणि हे सगळं बघितल्यावर साहजिकच एक प्रश्न मनात येतो. तो प्रश्न असा आहे की नियमांनी भरलेले एक पुस्तक म्हणजे आपलं संविधान, ते इतक्या उत्साहाने, इतक्या आनंदाने का साजरं करावं? आणि याच प्रश्नाच्या उत्तरात संविधानाचं खरं रहस्य दडलेलं आहे. तर मग सुरुवातच करूया. संविधान म्हणजे नेमकं काय? बघा, आपला भारत देश किती मोठा आणि विविधतेने भरलेला आहे ना, नाही का? इथे वेगवेगळे धर्म, भाषा, संस्कृती, कितीतरी प्रकारचे लोक एकत्र राहतात. आता ह्या सगळ्यांनी गुण्यागोविंदाने एकत्र राहावं यासाठी काहीतरी नियम तर हवेत ना? बस, हेच नियम म्हणजे आपलं संविधान. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संविधान म्हणजे एक असं वचन आहे, एक असं पुस्तक आहे जे देशातल्या प्रत्येक व्यक्तीला, मग त्याचा धर्म, भाषा, जात काहीही असो, समान हक्क आणि संरक्षण देतं. हे न्यायाचं आणि समानतेचं आश्वासन आहे, दुसरं तिसरं काही नाही. आता या संविधानाचा प्रवासही मोठा रंजक आहे. या दोन तारखा आहेत ज्या आपण कधीच विसरू शकत नाही. पहिली सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. या दिवशी आपलं संविधान लिहून पूर्ण झालं आणि आपण ते स्वीकारलं. आणि दुसरी तारीख जी आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे ती म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. या दिवशी हे संविधान पूर्ण देशात लागू झालं. आणि हो, म्हणूनच तर आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आणि जेव्हा आपण संविधानाबद्दल बोलतो तेव्हा एका व्यक्तीचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाताच येत नाही, ते म्हणजे dr babasaheb ambedkar. बघा, ते फक्त संविधान लिहिणारे एक लेखक नव्हते, तर ते एका नव्या भारताचं स्वप्न पाहणारे द्रष्टे होते. एक असा भारत जिथे प्रत्येकाला समान संधी मिळेल. त्यांचं एक वाक्य आहे जे सगळं काही स्पष्ट करतं. बाबासाहेब म्हणाले होते, मी हे संविधान दलित आणि आदिवासींसाठी नाही, तर त्यांना देशाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी लिहिले आहे. विचार करा, याचा अर्थ काय होतो की संविधान हे फक्त संरक्षणासाठी नाही, तर प्रगतीसाठी, पुढे जाण्यासाठी एक ताकदवान साधन आहे. आणि याच विचारातून चला आता आपण बघूया की संविधानाने खास करून आदिवासी समाजाला कोणते विशेष अधिकार आणि संरक्षण दिलं आहे, जेणेकरून त्यांची संस्कृती, त्यांची ओळख जपली जाईल.
हे जे तुम्ही पाहताय ना, हे फक्त काही कायदेशीर कलमं नाहीत. ही संविधानाने आदिवासी समाजाला दिलेली वचनं आहेत. त्यांच्या भागांना एक विशेष दर्जा देणं, शिक्षण आणि नोकरीत संधी देणं, त्यांच्या जमिनीचं संरक्षण करणं आणि विकासासाठी खास निधी उपलब्ध करून देणं. हे सगळं फक्त त्यांच्या हक्कांचं रक्षण करण्यासाठी नाही, तर त्यांना खरोखरच सक्षम बनवण्यासाठी आहे. आणि फक्त आदिवासी समाजच नाही, तर मुलांसाठी हे संविधान किती महत्त्वाचं आहे हे बघा. विचार करा, संविधानामुळेच आज आपल्या देशातल्या सहा ते चौदा वर्षांच्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क मिळालाय. कलम एकवीस अ ह्या एका कलमानेच शिक्षण हा त्यांचा मूलभूत अधिकार बनवलाय. असा अधिकार जो त्यांच्याकडून कोणीही कधीही हिरावून घेऊ शकत नाही. तर आता हे सगळे नियम, हे अधिकार, हे कलम आपण समजून घेतले. आता पुन्हा एकदा त्या शाळेतल्या उत्सवाकडे परत जाऊया, कारण हे सगळं फक्त कागदावर, पुस्तकात राहत नाही. हे त्या मुलांच्या जगण्याचा भाग कसं बनतं ते पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. हे बघा, हे किती सुंदर आहे. त्या शाळेत संविधानाची प्रस्तावना, जी आपण preamble म्हणतो, ती मराठी किंवा इंग्रजीत नाही, तर मुलांच्या स्वतःच्या विदर्भी गोंडी या भाषेत वाचली जाते. विचार करा, आम्ही भारत के लोग हे शब्द जेव्हा त्यांच्या स्वतःच्या भाषेतून त्यांच्या कानावर पडतात, तेव्हा ते संविधान त्यांना किती आपलं वाटत असेल. ह्याला म्हणतात खरी सर्वसमावेशकता. आणि मग ते जे नाटक करतात ना, जंगल ते संसद, ते तर या संविधानाच्या ताकदीचं जिवंत उदाहरण आहे. गोष्ट साधी आहे. एक आदिवासी मुलगा, त्याला संविधानामुळे शिकायला मिळतं. तो खूप अभ्यास करून मोठा I A S अधिकारी होतो आणि मग तो आपल्याच लोकांची सेवा करायला आपल्याच गावात परत येतो. ही फक्त एक गोष्ट नाहीये, हा तो प्रवास आहे जो संविधानामुळे शक्य झाला आहे. त्यांच्या या पूर्ण उत्सवाची संकल्पना किंवा थीम काय माहिती आहे? माझे संविधान, माझे हक्क, माझी जबाबदारी. यातला सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे जबाबदारी. कारण संविधान आपल्याला फक्त हक्कच देत नाही, तर एक जबाबदार नागरिक बनण्याची आठवणसुद्धा करून देतं. तर मग हे सगळं ऐकल्यावर, पाहिल्यावर एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. एक नागरिक म्हणून आपली संवैधानिक जबाबदारी काय आहे? आपण आपल्या हक्कांसाठी जितके लढतो, जितके जागरूक असतो, तितकेच आपल्या जबाबदाऱ्यांबद्दल आहोत का? हा प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा. आणि शेवटी आपण समारोप करूया त्या तीन घोषणांनी, ज्यात या सगळ्याचा सार आहे. jai bhim, जी समानतेची घोषणा आहे, jai johar, जी आदिवासी अस्मितेची ओळख आहे, आणि जय संविधान, जी या दोन्ही मूल्यांना एकत्र बांधणाऱ्या आपल्या महान ग्रंथाचा जयघोष आहे.